नमन राष्ट्रमाताला, आई जिजाऊला, आई रमाईला, सावित्राबाईला, डपावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. मीनाक्षी ताई यांचं गुणगान जी जी जी, मीनाक्षी भवर यांचं गुणगान जी जी जी, मीनाक्षी भवर यांचं गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी. आदी मुजरा वीर शिवबाला, शंभूराजाला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकर यांना, फुले शाहू आंबेडकर यांना, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी. नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार मीनाक्षी ताई श्रीधर भवर, त्यांना आम्ही निवडून देणार, त्यांना आम्ही निवडून देणार. कळंबचा विकास हो करणार, कळंबचा विकास हो करणार. ताईचा आम्हाला स्वाभिमान, ताईचा आम्हाला स्वाभिमान. राष्ट्रवादीच्या शिलेदार जी जी जी, राष्ट्रवादीच्या शिलेदार जी जी जी, राष्ट्रवादीच्या शिलेदार जी जी जी. ज्ञानीवंत कीर्तिवंत, ज्ञानीवंत कीर्तिवंत. ताईचं शिक्षण उच्च शिक्षण आहे. ताई डॉक्टर आहेत आणि प्राध्यापक आहेत. ताईचं काम गोरगरिबाच्या कामाला, गोरगरिबाच्या कामाला, जनतेच्या हो मदतीला, जनतेच्या हो मदतीला. श्रीधर बाबा भवर यांना बंधून ठेवा ध्यानाला, बंधून ठेवा ध्यानाला. क्रांती केली शिक्षण क्षेत्राला, क्रांती केली शिक्षण क्षेत्राला. प्रियदर्शनी बँकेला, प्रियदर्शनी बँकेला मदत केली शेतकऱ्याला, मदत केली शेतकऱ्याला. बेरोजगारांना जिरहा जी जी, बेरोजगारांना जिरहा जी जी, बेरोजगारांना जिरहा जी जी. श्रीधर भवर यांचं कार्य ठेवा ध्यानात, श्रीधर भवर बाबा यांचं कार्य ध्यानात.
गोरगरिबाचे कैवारी ठेवा ध्यानात, गोरगरिबाचे कैवारी ठेवा ध्यानात. श्रीधर बाबा भवर म्हणजे कळंबचे एक विकासरत्न, शिक्षण आणि प्रियदर्शिनी बँकेच्या माध्यमातून अनेकांना मदत, गोरगरिबांना सहाय्य, सुशिक्षित बेकारांना उद्योगासाठी मदत, असे आमचे श्रीधर बाबा भवर आणि यांच्या पत्नी मीनाक्षीताई श्रीधर भवर या कळंब नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांना आम्ही विजय करणार आहोत. विजय करणार रणरागिणीला, विजय करणार रणरागिणीला, मीनाक्षीताई भवर यांना, मीनाक्षीताई भवर यांना. कळंबच्या करू विकासाला, करू विकासाला जिरहा जी जी, करू विकासाला जिरहा जी जी, करू विकासाला जिरहा जी जी. सुंदर रस्ते वीज पाणी, सुंदर रस्ते वीज पाणी कळंबच्या विकासाला. मीनाक्षीताई भवर ऐका जागतील वचनाला. कळंब नगरीचा काया पालट करायाचा, आता विकासाचा मार्ग आम्हा धरायाचा, आता विकासाचा मार्ग आम्हा धरायाचा. लेक असे सावित्रीची, लेक असे जिजाऊची, लेक असे रमाईची, लेक असे रमाईची, मीनाक्षी ताई आमची, मीनाक्षी ताई आमची. नगर अध्यक्ष होणार कळंब शहराची जिरा जी जी, कळंब शहराची जिरा जी जी, कळंब शहराची जिरा जी जी. श्रीधर बाबा भवर यांचं कार्य ठेवा ध्यानात, निवडून देऊ मीनाक्षी ताईला ठेवा ध्यानात. नगर अध्यक्ष ताई होतीन कळंबच्या, गोरगरिबाचा विकास ताई करणार. राष्ट्रवादीच्या अशा त्या झाल्या शिलेदार, बहुमतान त्यांना आम्ही निवडून देणार. बंधूनो सांगतो तुम्हाला, ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला. नगराध्यक्ष पदाला मीनाक्षीताई श्रीधर बाबा भवर यांना प्रचंड अशा मतांना आम्ही निवडून देणार आहे. कारण त्या सुशिक्षित असल्यामुळं, त्यांना कायद्याची जाण असल्यामुळं, समाजकार्याची जाण असल्यामुळं कळंबचा एक विकास ताई करणार आहेत. विकासरत्न हो कळंबच्या, विकासरत्न हो कळंबच्या, ताईला निवडून देणार, ताईला निवडून देणार. राष्ट्रवादीच्या शिलेदार, राष्ट्रवादीच्या शिलेदार बहुमतान निवडून देणार, बहुमतान निवडून देणार. ताईचा विजय आम्ही करणार जी जी जी, ताईला विजय आम्ही करणार जी जी जी, ताईला विजय आम्ही करणार जी जी जी. विजयाचा हा गुलाल आम्ही, विजयाचा हा गुलाल आम्ही तयारच ठेवू. मीनाक्षीताई भवर यांना निवडून देऊ. राष्ट्रवादीच्या शिलेदाराला विजय आम्ही करणार. मीनाक्षीताई यांचा ऐका गुणगौरव गाणार. मीनाक्षीताई भवर यांचा विजय गाथा गाणार. मीनाक्षीताई भवर यांचा विजय गाथा गाणार.